साथियो, राष्ट्रीय परिवर्तन या मोर्चा या अंतर्गत भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि सर्वच ऑफशूट विंगच्या माध्यमातून तसेच अकोल्यातील अनेक संघटना या कार्यक्रमामध्ये सम्मिलित झालेल्या आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये राष्ट्रव्यापी आंदोलन EVMच्या विरोधामध्ये जे उभं करण्यात येत आहे, त्या आंदोलनाचा एक भाग 9 एप्रिल 2025ला संपूर्ण देशभरामध्ये जे जलभरो आंदोलनाची तयारी अंतर्गत हा कार्यक्रम या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांच्या अध्यक्षतेमध्ये होत आहे. साथियो, हे जे कार्यक्रम संपूर्ण देशभरामध्ये होत आहे, बामसेफ आणि बामसेफचे जे ऑफशूट विंग आहेत, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ, ह्या ज्या संघटना आहेत, ह्या संघटना संपूर्ण देशभरामध्ये मान्यवर राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज काम करत आहेत. साथियो, आमच्या ज्या समस्या आहेत, आमच्या बहुजन समाजाच्या ज्या समस्या आहेत, हे समस्या जिल्हा किंवा तालुकास्तरीय समस्या नाही आहे. आमच्या समस्या हे राष्ट्रव्यापी समस्या आहे आणि राष्ट्रव्यापी समस्येचं समाधान केवळ राष्ट्रव्यापी संघटन निर्माण करूनच केल्या जाऊ शकते. गाव, जिल्हा किंवा राज्य पातळीवरील संघटना आमच्या समस्याचं समाधान करू शकत नाही. म्हणून राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांनी वयाच्या 19व्या वर्षापासून तर आज साहेबांचं वय जवळजवळ 68 वर्ष आहे, एवढा दीर्घ कालखंड हा समाजात देऊन संपूर्ण देशभरामध्ये बहुजन समाजाचं राष्ट्रव्यापी संघटनेचं फार मोठं एक जाळं या देशामध्ये तयार केलेलं आहे. आणि हे संपूर्ण देशामध्ये जे संघटन चालत आहे, या संपूर्ण देशामध्ये, केवळ देशामध्ये नाही तर विदेशामध्ये सुद्धा या संघटनेचे जाळे आहेत आणि संपूर्ण देशामध्ये ऑफिसेस आहेत. संपूर्ण देशामध्ये पूर्णकालीन प्रचारक त्या ठिकाणी काम करत आहे. त्या पूर्णकालीन प्रचारक म्हणून ज्या व्यक्तीने आपल्या घराचा, संसाराचा त्याग करून समाजासाठी ज्या पद्धतीने मान्यवर राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब आपलं संपूर्ण जीवन समाजासाठी अर्पण केलेलं आहे, त्याच पद्धतीने हजारो पूर्णकालीन प्रचारक सुद्धा या संघटनेच्या वाढ आणि विस्तारासाठी संपूर्ण आयुष्य लावत आहे. तर साथियो, या सर्व गोष्टी चालवण्यासाठी, या सर्व गोष्टी निगडीत चालवण्यासाठी या ठिकाणी साधन आणि संसाधनाची गरज असते. साधन आणि संसाधनाची गरज असते आणि हे साधन आणि संसाधन गेल्या कित्येक वर्षापासून, जवळजवळ 45 वर्षापासून राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेब या देशामध्ये जे आंदोलन चालवत आहेत, त्यांना अनेक लोक दुश्मन जे आहेत आमचे, दुश्मनांकडून अनेक प्रलोभनं येतात, अनेक वेळा दुश्मनांकडून प्रलोभन येतात, परंतु साहेबांचं म्हणणं हे आहे की जर मी दुश्मनांच्या आज रोजी सहारा घेऊन हे आंदोलन जर चालवलं तर उद्याच्या येणाऱ्या भविष्यामध्ये दुश्मन हा इशारा देईल आणि दुश्मनाच्या इशारावर मला काम करावं लागेल. मी समाजाचा सहारा घेईल आणि समाजाच्याच इशारावर समाजाचं काम करेल, हा दृढ निश्चय घेऊन संपूर्ण देशभरामध्ये आज राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेब हा कार्यक्रम राबवत आहेत. EVMच्या विरोधामध्ये राष्ट्रव्यापी जनआंदोलन निर्माण करत आहेत. तर या जनआंदोलन निधी अंतर्गत मी घोषणा करतो की आमच्या जिल्ह्याच्या सिनियर महिला कार्यकर्ता आज ज्यांचा वाढदिवस आहे, सर्वप्रथम संघटनेच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माननीय वंदनाताई श्याम अवचार, वंदनाताई श्याम अवचार हे या ठिकाणी 1000 रुपयाचा जनआंदोलन निधी त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांना सुपूर्द करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर भारतीय विद्यार्थी मोर्चा वाडेगाव माननीय रुबी धम्मरत्न जंजाळ जनआंदोलन निधी 500 रुपये राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांना सुपूर्द करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर बामसेफचे गेले 22 वर्षापासून बामसेफ या संघटनेमध्ये निरंतर काम करणारे अकोल्याचे कर्मठ कार्यकर्ते माननीय राजकुमार काळे सर त्यांच्या मुलीचा साक्षीगंध मागच्या 4-5 दिवसामध्ये झालेला आहे. त्या साक्षीगंधाच्या खर्चामधून त्यांनी रुपये 5000 रुपये वाचवून हे संघटनेला जनआंदोलन निधी म्हणून ते राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांना सुपूर्द करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर जिल्हाभरातील कार्यकर्ते, संपूर्ण जिल्ह्यातील जे कार्यकर्ते आहेत त्यांनी या कार्यक्रमाला सफल करण्यासाठी परिश्रम घेऊन संपूर्ण समाजामधून एकूण रुपये 75,000 रुपये जनआंदोलन निर्माण निधी निर्माण केलेला आहे. त्यापैकी हा कार्यक्रमासाठी आलेला खर्च हा 50,000 रुपये आहे आणि तो खर्च वजा करून उर्वरित रक्कम रुपये 25,000 रुपये हे कार्यकर्ते माननीय राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेबांकडे सुपूर्द करतील. मी त्यांचे नावं घेतो. Rahul Wakode sir, Raju Wankhede sir, advocate Nikhade, Ravi Damodar, Prashik Meshram, Devanand Avchar, Satish Avchar, Niranjan Sawale, Rahul Wankhede, Vijendra Wankhede, Mukta Gawat, मनोहर भगत, जनार्दन गडलिंग, शेख शाह, धम्मानंद समुद्रे, रोशन डहाणे, अवी तेलगोटे, बाळू इंगळे, रमेश कोकणे, देवानंद तायडे, सुरेश तायडे, प्रभाकर तायडे हे सर्वच कार्यकर्ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून यांनी जनआंदोलन निधी रुपये 75,000 रुपयाचा फंड या कार्यक्रमासाठी निर्माण केला आणि खर्च वजा करून रुपये 25,000 रुपये एकूण हे राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांना सुपूर्द करत आहे. काय ना त्यांचं नाव पुढे. यानंतर या हॉलमध्ये 10 रुपये में राष्ट्रव्यापी जनआंदोलन निर्माण निधी 10 रुपये में आझादी या अंतर्गत शिवाजी शिरसाट आणि कुमारी प्राची यांनी रुपये 1800 रुपये 1850 रुपये निधी जमा केला. तो निधी राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांना हे देतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर कुमारी तिशा सुमेध शिरसाट हे व्यक्तिगत 1000 रुपये निधी राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेबांना सुपूर्द करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आपण या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या मार्गदर्शनाची आतुरतेने वाट पाहत आहोत ते राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक, बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्यवर वामन मेश्राम साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना आदराची विनंती करतो.